नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय Pandharpur आतील सर्वात पहिलं यूट्यूब चॅनल Pandharpur Live. आज दिवसभरामध्ये श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijit Patil हे भाजपाकडे जाणार अशा प्रकारची चर्चा रंगलेली होती. या चर्चेच्या संदर्भातच कानोसा घेण्यासाठी आम्ही विठ्ठल सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर आल्यानंतर या ठिकाणी अधिक माहिती घेतली असता काल राज्य सहकारी बँकेनं श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर केलेल्या कारवाईनंतर सभासदामध्ये अस्वस्थता पसरलेली होती. त्याच सभासदांशी काल चर्चा करायची होती, परंतु काल शरद पवार साहेबांची सभा Pandharpur आत असल्यामुळं सभासदांशी आणि चेअरमन साहेबांची चर्चा झालेली नव्हती. त्यामुळं आज विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांशी चर्चा करण्याचं Abhijit Patil यांनी ठरवलं होतं आणि त्यानुसार आज अभिजित आबा पाटील यांनी श्री विठ्ठल सहकारी कारखान्याच्या सभासदांशी या संदर्भात चर्चा केली. या चर्चेमध्ये अनेक सभासदांनी तुम्ही भाजपात जावा किंवा काहीही करा, पण साखर कारखाना वाचवा अशा प्रकारच्या आपल्या भावना व्यक्त केल्यानंतर काही प्रसिद्धी माध्यमातून Abhijit Patil ही भाजपाच्या वाटेवर असल्याचं वृत्त प्रसिद्ध झालं आणि यानंतर विविध तर्कवितर्क आणि चर्चांना सुरुवात झाली. या संदर्भात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijit Patil यांच्याशी Pandharpur Live नं चर्चा केली असता त्यांनी या संदर्भात अधिक माहिती देऊन असं सांगितलं की सभासदांनी अशी भावना मला माझ्यासोबत चर्चा करताना व्यक्त केले, परंतु अजून तसा कोणताही निर्णय झालेला नाही. परंतु विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर बँकेने केलेली कारवाई थांबवण्यासाठी काहीतरी निर्णय हा अभिजित पाटलांना घ्यावाच लागणार आहे. पण याबाबत अद्यापही त्यांनी स्वतः असा काहीही ठोस निर्णय घेतला नसल्याचं स्पष्ट केले. शेतकऱ्यांचा राजवाडा असणारा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना बँकेच्या कारवाईपासून वाचवण्यासाठी आता Abhijit Patil काय निर्णय घेणार याकडं सभासदांसह Pandharpur तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागून राहिले. आता नेमका चेअरमन Abhijit Patil कोणता निर्णय घेणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.